रानबाईकानबाई श्रावणातल्या नागपंचमीनंतरच्या पहिल्या रविवारी कानबाई हा उत्सव खानदेशात उत्साहाने साजरा होतो. या उत्सवाच्या आधी घ घराला रंगरंगोटी केली जाते. घरातील भांडी, कपडे स्वच्छ केली जातात. उत्सवाच्या दिवशी घरातल्या देव्हाऱ्यात किंवा त्याच्याजवळ नव्या साड्यांच्या आडोशात आंब्याच्या पानांची तोरणे व फुलांच्या माळांनी देव्हारा सजवला जातो. केळीचे खांब बांधलेल्या चौरंगावर तांब्याचा कलश ठेवून त्यात नारळ ठेवतात. त्यालाच न नथ डोळे बसवतात. कलशावरूनच गळ्यातले हार, मणी, मंगळसूत्र घालतात. वेणी लावून ओ ओढणी ला लावली जाते. कानुबाईला पिवळा कानुबाईला पिवळा, लाल अथवा गुलाबी पितांबर नेसवला जातो. अशा स्थापना करतात. काही ठिकाणी कानबाई, रानबाई अशा दोन्ही बहिणी दोन वेगवेगळ्या चौरंगावर बसवतात. त्याची पूजा केली जाते. पूजेत देवीचा सगळा साज म्हणजे भां भंडारा, वेणी, फणी, आरसा, बांगड्या, टिकली, पोळपाट, लाटणे, तवा हे सगळे कणकेचेच केले जातात. मग आरती, नैवेद्य दाखवतात. नैवेद्यात हरभरा डाळीचा सर्वाधिक वापर होतो. खापरावरील रोट, पुरणपोळी, खीर, आमटी, लाल भोपळ्याची भाजी यांचा समावेश असतो. रात्रभर कानुबाईसमोर लहानांपासून मोठ्यांपर्यंत जागून देवीची आराधना करतात. महिला पुरुष फुगड्या खेळतात. स्त्रिया अहिराणी व मराठी भाषेत गीत गाऊन रात्रभर जागरण करतात. डफ वाजवून नृत्य करतात. यात डोंगली नावाच्या वाद्याला महत्त्व विशेष महत्त्व असतं. दर्शनाला येणाऱ्या प्रत्येक भक्ताला लाह्या फुटाण्यांचा प्रसाद दिला जातो. रविवारी सायंकाळी कानुबाईची स्थापना होऊन सोमवारी विसर्जन केले जात असल्याने तिला एका रात्रीची पाहुणी म्हणतात. सकाळी कानबाईच्या विसर्जनाची तयारी विसर्जनाची तयारी होते. आरती करून अंगणात कानबाईचा चौरंग नेऊन ठेवतात व वाद्यांच्या गजरात कानबाईचा चौरंग ठेवून डोक्यावर ठेवून बायका नदीवर निघतात. इतर स्त्रिया औक्षण करतात. मार्गात पाण्याचा सडा टाकला जातो. मुली पुढे मुली फुगड्या खेळतात. नदीवर पोचल्यावर पुन्हा एकदा आरती केली जाते. पूजेतील वस्तूंचे विसर्जन करून नारळ चौरंगावर ठेवून पुन्हा वाजत गाजत घरी आणतात. या उत्सवासाठी नोकरीनिमित्त बाहेर गेलेले कुटुंबीय आवर्जून घरी परततात. खानदेशात हा महत्त्वपूर्ण सण मानला जातो.